बाप्पांची शिदोरी. या वर्षीचे बाप्पा थोडे जास्त मुक्कामाला आले होते आणि याचा आनंद शब्दामध्ये न मांडण्यासारखा होता. आणि ते सात दिवसही इतकी धमाल, इतकी मस्ती केली सगळ्यांनी की ते सात दिवस कधी निघून गेले काही कळलंच नाही. आणि आज बाप्पांच्या परतीच्या प्रवासाचा दिवस म्हणजेच विसर्जनाचा दिवस. तर जरी आज बाप्पांचं विसर्जन असेल तरी पुढच्या वर्षी बाप्पा लवकर आपल्या भेटीला येणार आहे. याच आनंदाने, याच उत्साहासाठी आम्ही सगळे बाप्पांची कशा प्रकारे मिरवणूक काढतो आणि बाप्पांचे विसर्जन कशा प्रकारे होतं हे आपल्याला आपल्या आजच्या व्हिडिओतून बघायला मिळणार आहे. चला तर मग आपल्या बाप्पांच्या विसर्जनाला.
उंदीर मामा की
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया! पुढच्या वर्षी
टाक टाक हा फिरवायचा. आता कसं झालं? पाच किती झाला हा?
उंदीर मामा की गणपतीचा जय जयकार. एक गुलाल एक काय काय म्हणतात हे बजाव रे.
मी नाही कोणी कापला हे नाही, हे पण माझंच नाही. काय नाही, हे मागून या ना टी शर्ट वाले, हे या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे थांब या, लय जायचं तुला.
एका झाडाकडे जा तिकडे, झाडाकडे त्यांचं इकडे ठेवा, इकडे या साईडला.
हा सोड, खाली उभा राहा, खाली उभा राहा. अरे थांब बाब्या, गुड्डे गुड्डे आता मा.
मोरया.
लवकर या. जय.
कपडे धुतो ना.
ए, पाणी लय आहे. सावकाश, कुठं बिटा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा, आता पुढचं एक वर्ष हे डोळे असेच तुमच्या वाटेकडे आसुसलेले असतील. तुम्ही आलात, सात दिवस आमच्या सोबत राहिलात. तुमच्या येण्याने पूर्ण घर गजबजून गेलं. लहान मोठे साऱ्यांनाच आनंद झाला. सगळेच बहरून गेले. सात दिवस तुम्ही राहिलात, तुमच्या आवडीचे मोदक खाल्लात, आमच्या सोबत आनंद शेअर केलात. पण हो, या वर्षी सात दिवस आलात, पुढच्या वर्षी खूप दिवस यायचं बरं का, आणि पुढच्या वर्षी लवकर या.